पुण्यातील नादब्रह्म ढोलताशा ध्वजपथक ट्रस्ट पुणेच्या वाद्यपूजन व सराव शुभारंभ सोहळा उत्साहात पार पडला. मात्र केवळ वाद्यपूजन व सरावाचा श्रीगणेशा न करता यावेळी सामाजिक उपक्रमांचा देखील श्रीगणेशा नादब्रह्मच्या वादकांनी केला आहे. नादब्रह्म ढोलताशा ध्वजपथक पुणेच्या वतीने सिंहगड रस्त्यावरील माणिकबाग परिसरात इंडियन ह्यूम पाईप कंपनीच्या मागे वाद्यपूजन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी थायलंड फुकेत येथे श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचे हुबेहूब मंदिर उभारणाऱ्या पापासॉन मीपा, आमदार हेमंत रासने, श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्टचे अध्यक्ष सुनील रासने, उत्सव प्रमुख अक्षय गोडसे, माजी नगरसेवक हरिदास चरवड, श्री तुळशीबाग सार्वजनिक गणपती ट्रस्टचे कोषाध्यक्ष नितीन पंडित, पथकाचे कमलेश कामठे, आनंद खंडेलवाल आदींसह वादक उपस्थित होते. भारतीय खो खो संघाचे स्वागत व सन्मान यावेळी करण्यात आले. त्यामध्ये प्राची वाईकर, कुणाल वाईकर, आदित्य गणपुले, सुयश गरगटे यांना सन्मानित करण्यात आले. तसेच पथकातील सौरभ कापडे, ऋषभ मस्के, आदित्य बहिरट यांनी विविध क्षेत्रात मिळवलेल्या यशाबद्दल त्यांना गौरविण्यात आले.
नादब्रह्म ढोलताशा ध्वजपथक ट्रस्ट स्थापना 2011. यावर्षी आपण 15 वर्षात पदार्पण करत आहोत आणि यावर्षी त्याच जल्लोषामध्ये आणि त्याच आनंदात आपण यावर्षीचा गणेश उत्सव जोरात साजरा करायचा निश्चय करून आज आपल्या पथकाचं सराव शुभारंभ आपण करत आहोत. तर यावर्षी तुम्हाला 4 नवीन ताल हे नादब्रह्म ट्रस्ट हे आपल्याला यावर्षी पहिला दिवस आणि शेवटच्या दिवशी लक्ष्मी रोडला वादन करायला मिळणार आहे. यावर्षी आपण 2 संस्थांना मदत करत आहोत. एक संस्था आहे त्यांना आपण वह्या पुस्तकं देत आहोत आणि एक डोंजेला संस्था आहे त्यांच्याकडं आपल्या भारतामध्ये किंवा कुठे असेल जे वडिलांना आई वडिलांना सांभाळत नाही असे 15 ते 16 जोडपे आहेत, त्यांचा आपण एक वर्षासाठी अख्खा त्यांचा खर्च खाण्यापिण्याचा सगळं आपण करत आहोत नादब्रह्म ट्रस्टतर्फे.
Namaste. Good evening everyone here who's a drum team, Pune people and everyone around me today. Today I feel very happy My name is Papason Mipa. I come from Phuket Island. <laughs> I have like Ganpati Bappa in Phuket too, where I built. And today I have invitation from drum team from Pune. I feel like they are like a family, my closer friend, and I feel like I have very big relationship between me and them, even who is in Phuket. We just meet each other in a just first time last few months, but I feel like we have very deep relationship between us. Today I would like to say thank you for two of them and team and Pune people invite me for opening ceremony of drum team.
आपल्या पारंपरिक वाद्याचं महत्त्व ओळखून त्याचं महत्त्व वाढवण्याकरता अनेक ढोल पथकं निर्माण झाली आणि आता ढोल पथकाचा नादाचा नाद ऐकू आला की गणपती बाप्पा आल्याचं स्वागत आपल्याला येतं. अशा नादब्रह्माच्या या शुभारंभ प्रसंगी ज्या पद्धतीचा भव्य आणि दिव्य पद्धतीचा हा शुभारंभ केला गेला, त्याला व्यासपीठावर राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय एक दर्जा निर्माण केला गेला. या पुणे शहराच्या सांस्कृतिक राजधानी म्हणून, हे देशाची राजधानी म्हणून पुणे शहर जे ओळखलं जातं त्याचं प्रतिबिंब आज नाद ब्रह्माच्या उद्घाटनाच्या व्यासपीठावर मला दिसतंय आणि समोर जमलेल्या गर्दीमध्ये दिसतंय.